नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत जानकीला ऐश्वर्याबद्दल जरा संशय येत असतो. तिचं वागणं मला काही ठीक वाटत नाही. ती मापासारखं आपलं घरही उधळते की काय अशी भीती वाटत आहे असं ती ऋषिकेशला सांगते. इकडे ऐश्वर्याला ह्या माळेतल्या मण्यांसारखं सगळ्यांना जपून ठेवायचं असं सांगितलेलं असतं जानकीने. मग ती सगळे माळे माळेतले मणी तोडायला सुरुवात करते. ह्या माळेसारखं हे घरही मी लवकरच उद्ध्वस्त करेल असा तिचा निर्धार असतो. तितक्यात सारंग रूममध्ये येतो आणि तो विखुरलेले मणी बघतो. इकडे मंगलताईंना आणि दादांना हाक मारते जानकी, त्यांना पाटावर बसवते, त्यांचा मानपान करते. ते नको नको म्हणत असतात, पण म्हण ती म्हणते तुमचाही खूप मदत झाली मला, तुमचाही मानपान व्हायला हवा ना. आणि हे सगळं बघून सुमित्राला खूप छान वाटत असतं की ती माझी सून प्रेमळ आहे, सगळ्यांना किती जपून ठेवतेस, तसं ऐश्वर्यालाही तुझ्यासारखं बनव असं म्हणत तिच्याजवळ वचन घेते की उथळ पाण्याला खळखळाट खूप. तिचं वागणं मला थोडंसं विचित्र वाटतं, कारण ती एकुलती एक मुलगी आहे, पण तिला तू सगळं काही शिकवावं, तुझ्यासारखं समंजस बनवावं असं ती वचन घेते सुमित्रा. आणि जानकी मनातली मनात म्हणते मी तिला लाख शिकवेल, पण तिने शिकण्याची इच्छा तर दाखवायला हवी, मला तिचं वागणं काही ठीक वाटत नाही. इकडे विखुरलेले मणी पाहून नानासाहेबांनी आपल्याला किती प्रेमाने ही माळ दिली होती, आपण ती जपायला हवी होती म्हणून सारंगच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. ती मोती पाहून त्याला रडायला येत असताना पाहून ऐश्वर्या म्हणते माझ्याकडनं ही माळ सांभाळलं जाणार नाही, तुम्ही घ्या. तुटलेली फुटलेली माळ सारंगच्या हातात देते आणि तितक्यात पाण्याचा ग्लास विसरले म्हणून जानकी त्यांच्या रूममध्ये जाते, दरवाजा ठोठावते. मग ऐश्वर्या दार खोलते. मग ती आतमध्ये जात असताना तिच्या पायांना मोती मोती टोचतात. ती बघते हे मोती इथे कसे काय पडले, हे काय झालं आहे, इतकी आपली खानदानी माळ कशी काय तुटली म्हणून ती सारंगजवळ जाते. सारंग तेव्हा घाबरतो आणि म्हणतो खरं तर ही माळ चुकून माझ्याकडूनच तुटली आहे वहिनी, मी बघण्याच्या नादात खचकन ओढली आणि तिची मोती मोती तुटून गेले, मला माफ कर, हवं तर मी आत्ताच सोनाराकडे जातो आणि ही माळ रिपेअर करून आणतो. तेव्हा ऐश्वर्याही लगेच म्हणते बघा ना सारंगकडनं ही माळ तुटून गेली, माझी काही चूक नाही. लगेच ती स्वतःला सावरते, सारंगवरती सगळा आरोप लावून देते. जानकीला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते तुम्ही काळजी करू नका, हे मोती मला कसे पोवायचे मला माहिती आहे, विखुरलेला संसार कसं जोडायचं हेही मला चांगलंच ठाऊक आहे असं म्हणत ती सगळे मोती तिच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे सुमित्रा देवासमोर हात जोडते, आजचं सगळं काही निर्विघ्न पार पडलं, देवा तुझा असाच आशीर्वाद राहू दे. तितक्यात तिची आई येते, आता तुझी सख्खी सून आली आहे, सावत्र सून, सख्खी सून कोण तू ओळख आणि तुझ्या सख्ख्या सुनाला जीव लाव. तेव्हा ती म्हणते आई तुला देवाची शपथ, जर तू हा हे गुपित जर कोणाला सांगितलं तू माझं मरलेलं तोंड पाहशील. तेव्हा तिची आई म्हणते पण मी तर आता ऐश्वर्याच्या पार्टीत जाणार, बघतेच मी त्या जानकीला कसं डोकं वर काढू देते तू.
इकडे जानकी झोपण्याची सॉरी ऐश्वर्या झोपण्याची तयारी करते. सारंग तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती म्हणते, खरं तर मला या घरात खूप वेगळं आणि नवीन नवीन वाटते, तर त्याच्यामुळे मला थोडासा माझ्यासाठी वेळ हवा आहे ह्या घरात रुळण्यासाठी. तेव्हा ती त्याला म्हणते, मी इथे प्लीज झोप मी झोपते पण तू नको इथे झोपू, मला सवय नाही माझ्याजवळ कोणी असलेली. तेव्हा सारंग म्हणतो, ठीक आहे तुम्ही बेडवर झोपा आणि मी सोफ्यावरती झोपतो. ती छान त्याच्याकडे पाठ करून झोपते कॉटवरती एकटी आणि सारंग बिचारा सोफ्यावरती झोपी जातो. इकडे जानकी सगळे मोती ओवत असते. ऋषिकेश त्याच्या त्याच्या बोलण्याच्या नादात आलेला असतो. आमराई लावायची, हे करायचं ते करायचं, त्याच्या गप्पा चालू असतात. तो बघतो की ही काय करते, हा तर आपला खानदानी हार, हा कसा काय तुटला, हा तर ऐश्वर्याला दिला होता ना, असं तो तिला विचारतो. तेव्हा जानकी सांगू लागते, मी त्यांच्या रूममध्ये पाणी घेऊन गेले तेव्हा हा हार तुटलेला दिसला. सारंग भाऊजी म्हणता, हा माझ्याकडनं तुटला. तुम्हाला आठवतं लहानपणी त्याच्याकडे एक हत्ती होता, तो हत्ती त्यांनी किती जपून ठेवला होता, तो नानासाहेबांनी दिला होता म्हणून. त्यांच्याकडनं इतकी मोठी चूक कशी होईल, आपला खानदानी हार कसे काय ते तोड तुटवू शकतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला तर काहीतरी वेगळाच डाव येतोय, स शंका वाटते मला ऐश्वर्याच्या वागण्यामध्ये. आता ऐश्वर्याचं वागणं ह्या दोघांनाही खटकत आहे. काय हेतू आहे हे शोधून काढणार आहे आता जानकी. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब.